महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्रामधून येतोय आणि ज्या राज्यातून मी येतोय त्या महाराष्ट्रातल्या विदर्भ आणि मराठवाडा हा जो रिजन आहे, हा रिजन हा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा रिजन म्हणून त्या निमित्तानं ओळखला जातो.
आज सर्व आश्वासनं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये फोल ठरलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या अजूनही महाराष्ट्रामध्ये होत आहे, विदर्भामध्ये होत आहे.
2 वर्षामध्ये 600 शेतकऱ्यांनी अमरावती आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्या, हे वास्तव आमच्या या भागातलं अध्यक्ष महोदय.
मी इसीलिए देश और देश का किसान मोदी जी से उत्तर चाहता है कि ये पिछले 11 सालों में आपने देश के किसानों को क्या दिया है।
2 वर्षापर्यंत हा हिंसाचार त्या ठिकाणी मणिपूरमध्ये चालत होता, परंतु या 2 वर्षामध्ये केंद्र सरकारने आणि देशाच्या सन्मान्य पंतप्रधानांनी मणिपूरची कोणतीही दखल न घेतल्यामुळं आज अतिशय बिकट परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय मणिपूर त्या निमित्तानं आले अध्यक्ष महोदय.
की ज्या पद्धतीनं शहरी भागातल्या लोकांना आपण 2.5 लाख रुपये घराकरता देतो, त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातल्या घरकुल लाभार्थ्याला सुद्धा 2.5 लाख रुपये देण्यात यावे, ही नम्र विनंती मी आपल्या माध्यमातून करतो.
पवार, भोर पवार आणि त्याचबरोबर 14 जातींचा केंद्रीय ओबीसी सूचीमध्ये समावेश करण्यात आलेला नाही आहे.
धन्यवाद.
त्यामुळं या जातींवर आणि तिथल्या तरुण मुलांवर तिथल्या शैक्षणिक दृष्टीनं त्यांचं फार मोठं नुकसान त्या निमित्तानं होत आहे. त्यामुळं हे नुकसान टाळण्याच्या दृष्टीनं या सर्व 15 जातींना तात्काळ केंद्रीय ओबीसी सूचीमध्ये समावेश करून घ्यावी अशी नम्र विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करतोय. जय राजा भोज. धन्यवाद.